नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपण आशुतोषजींच्या सोबत जो प्रवास करतो आहोत तो आता एका मध्यावर आला म्हटलं तरी चालेल, नाही का?
अगदी खरं. फलटण मध्यच आहे.
हां, म्हणजे फलटण आणि बरड, फलटण ते बरड या मार्गावरती या प्रवासादरम्यान काही वेगळं घडतं का?
फलटण ते बरड नाही, पण बरडच्या पुढं नातेपुतेचा जो त्यात प्रवासात घडतं.
बरड नातेपुते, बरड नातेपुते टप्प्यात.
फलटण ते बरड या प्रवासात पूर्वी झाडी होती थोड्या टप्प्यात.
बर बर बर.
बरड म्हणजे तसं मोकळं किंवा बिनउपजाऊ असलेली जमीन, त्यामुळं त्या अर्थानं ते आहे.
त्या नावातच तसं बरड. हां,
पण त्या नावाचा विचार जरी केला तरी त्याच्या बाबतीत बंकटस्वामी महाराज जे होते ते बोलताना असं, हा पंढरपुरात मठ आहे, ते बोलताना असं म्हणायचे, ते पालखी सोहळ्याबरोबर असायचे, निस्सीम भक्त होते, मामा दांडेकरांचे शिष्य होते.
हो, मठ आहे पंढरपुरात आपला. हो,
आणि ते बोलताना असं म्हणायचे की हा सोहळा 3 जिल्ह्यातून चालतो.
पुणे.
पुण्याचा पाऊस, साताऱ्याचं वारं आणि सोलापूर जिल्ह्यातलं ऊन ह्या सोहळ्याला सोसावं लागतं.
हां, वा,
हा सोहळा आहे पण हे तप आहे. देवाकडे जातानाचा 18 दिवसाची साधना आहे आणि साधना सहजासहजी होणं हे काही फलद्रुपतेचं लक्षण नाही.
खरं खरं खरं. बरोबर.
साधनेत विघ्न आली पाहिजेत, म्हणून या तिन्ही गोष्टी, ऊन लागलं पाहिजे, वारा लागला पाहिजे आणि पाऊस लागला पाहिजे, या तिन्ही गोष्टी सोसल्या तर ती साधनेला फळ आहे.
परीक्षा झाली पाहिजे. वा, खरं आहे. बरं, बरोबर.
असं ते बरडच्या मुक्कामात जेव्हा त्या सावलीत बसायचे तेव्हा त्यांना ते वाटायचं की असं आहे.
त्यावेळेला ते बरोबर. बरोबर.
यानंतर मात्र बरड ते नातेपुते हा प्रवास आहे आणि हा प्रवास आहे तो सोलापूर जिल्ह्यात सोहळ्याचा प्रवेश होतो आणि अजून जी भरती आहे देवाच्या प्रेमाची ती वाढत जाते.
नातेपुते. बरोबर बरोबर.
पण यात अजून एक थोडीशी गंमत आहे, थोडा ट्विस्ट म्हणतात तसा सोहळा सुद्धा ट्विस्ट होतो.
<laughs> बरं.
कारण राजुरी नावाचं गाव आहे, हे अजून सातारा जिल्ह्यात आहे आणि या राजुरी गावामध्ये एक समाधी आहे, एक सत्पुरुषाची समाधी आहे, साधू बुवा कुंभारगावकर यांची.
साधूबुवा कुंभारगाव.
पाटण तालुक्यात कुंभारगाव नावाचं गाव आहे आणि त्यातल्या चव्हाण कुटुंबामध्ये साधुबुवा ही व्यक्ती जन्माला आली आणि जीवन पूर्ण वैराग्यमय, भगवंताची निश्चित भक्ती, बाकी काही विषयच नाही, घर नाही, दार नाही, प्रपंच नाही, लग्नच केलं नाही, विषय तसा.
अच्छा.
आणि त्यांनी सोहळ्यावर हैबतबाबांनी बोलवल्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी सोहळ्यावर यायला सुरुवात केली. अजूनही त्यांची दिंडी माणसं सोहळ्यात असतात, म्हणजे त्यांचे शिष्य परिवार आणि त्यांच्या भावाचं जे कुटुंब आहे ते त्यांची परंपरा चालवतं, तेही असतात.
बरोबर. बर
पण या साधुबुवाने त्यांना जेजुरीच्या कीर्तनाचा मान दिला होता परंपरेनं.
बर बर
अजूनही तो कीर्तन साधुबुवांच्या घरातले लोक करतात.
बर.
आणि या साधुबुवाने जेजुरीत कीर्तन केलं आणि कीर्तनानंतर सांगितलं, आता हे शेवटचं कीर्तन, आता बस माझी जीवनाची इथे कर्तव्यता झाली, माऊलीच्या रस्त्यात जाणं किंवा ध्येय ठेवणं हे ह्याच्याशिवाय अजून काही विषय असू शकत नाही.
अच्छा. ओके. अजून
संत मार्गीची लागो मज माती, असंही तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे.
हो.
संताच्या रस्त्यावरची माती माझ्या कपाळाला लागावी, ते आता हे तर ध्येय ठेवायचा विषय.
मला लागेल. हेच ठेवायचं.
आणि बरोबर त्यांनी जेजुरीच्या कीर्तनानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा आपण थोडं पुढं म्हणू देह ठेवला, मग त्यांचा अवरोध एक करून सोहळा पुढे गेला.
अच्छा.
<clears throat> पण त्यानंतर मात्र त्यांची समाधी तिथं बांधली गेली आणि माऊलीचा सोहळा मुख्य रस्त्यापासून आत एक 200-400 फूट आत जातो, त्यांच्या समाधीपाशी जातो. रथ थांबतो बाहेर, पण पालखी खांद्यावर घेतली जाते आणि आत त्यांच्या समाधी मंदिरापाशी जाते.
अच्छा.
ती पालखी ठेवायच्या कट्ट्यावर पालखी ठेवली जाते आणि माऊलीच्या पादुका काढून साधुबांच्या समाधीवर ठेवल्या जातात आणि साधुबांच्या आणि माऊलींच्या एकत्रित पूजन इथं घडतं.
बरोबर.
यावेळी दुसरे विशेष, साधुबाच्या कुटुंबातल्या लोकांकडून माऊलींपुढे प्रवचन सेवा घडते.
अच्छा.
कदाचित अख्ख्या सोहळ्यात होणारी एकमेव प्रवचन सेवा आहे.
हो.
रोज कीर्तन असतं, जागर असतो, सकाळचा काकडा असतो, पण प्रवचन कुठं नाही. हे मात्र माऊलींच्या पुढे एकमेव प्रवचन होतं, म्हणजे ते विशेष आहे. आणि मग आलेल्या सोहळ्यातल्या लोकांना प्रसाद म्हणून भाकरी, त्या पण बाजरीच्या, आणि आमटी हे सगळ्यांना पूर्वी जेवायला घातलं जायचं होतं.
बर.
आता संख्या वाढत राहिल्यामुळे जेवायच्याही मर्यादा पडायला लागल्या, म्हणून पोतं दोन पोतं ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी करून हे चव्हाण कुटुंबीय, कुंभारगावकर कुटुंबीय हे सगळ्या भक्तांना तिथं वाटतात आमटी भाकरी, आणि सगळेजण मानकरी येऊन घेऊन जातात.
तेवढं बरोबर.
म्हणजे मी मानकरी आहे मी कशी भाकरी खाऊ असं नाही, सगळेजण आपापला चोपदार पाठवतील, माणूस पाठवतील, स्वतः येतील, भाकरी घेऊन जातात आणि प्रसाद म्हणून ते भक्षण करतात. म्हणजे हे जरा वेगळं वैशिष्ट्य आहे सोहळ्यात, म्हणजे सांगण्यासारखं आहे म्हणून मुद्दा म्हणून सांगितलं.
अगदीच, नक्कीच. अगदी अगदी. नाही, आणि म्हणजे त्या भक्तश्रेष्ठाची योग्य ती दखल घेऊन त्याला योग्य तो आदर देऊन मग सगळा सोहळा सन्मान कसा होतो आणि तो लक्षात कसं ठेवलं जातं आणि ही प्रवचन सेवा ही वैशिष्ट्य.
अगदी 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 म्हणजे सोहळ्यात सन्मानही कसा होतो त्याचा एक पद्धतीचा विचार आहे, परंपरेचा. हां हां
बरं आशुतोष, या निमित्ताने कीर्तन आणि प्रवचनात फरक काय असतो, म्हणजे काय करता येतो फरक आपल्याला?
थोडं त्याच्यात मूलभूत फरक आहे, तो महत्त्वाचा आहे. कीर्तन आणि प्रवचन एक असतं ते उभारून करायचं आहे, दुसरं आहे ते बसून करायचं आहे.
बसून करायचं.
प्रवचन बसून करायचं आहे, कीर्तन उभारून करायचं आहे.
हो हो.
कारण कीर्तनामध्ये देव उभा राहतो, तेथे असे देव उभा, कीर्तनात देव उभा राहतो.
बरोबर.
त्यामुळं कीर्तन करणाऱ्यांनी आणि टाळकऱ्यांनी उभं राहायचं, बाकीच्यांनी बसून श्रवण सेवा करायची.
बरोबर. श्रवण
आणि <coughs> प्रवचनाची सेवा आहे ती एकट्या व्यक्तीने बसून प्रबोधन करायचं लोकांना.
प्रबोधन करायचं.
दोन्हीमध्ये प्रबोधन आहे, पण त्यातला मूलभूत फरक आहे. ते प्रवचन हे ज्ञानप्रधान असतं आणि कीर्तन हे भावप्रधान असतं.
भक्ती
दोन्हीत भक्ती आहे, पण त्यात ज्ञानप्रधानता प्रवचनात जास्त आहे आणि कीर्तनात मात्र भावप्रधानता जास्त आहे.
भक्तिप्रधान किंवा भावप्रधान. बरोबर. वा वा. बरोबर. काल आपण शिरवळकराच्या फड परंपरेविषयी बरंच काही बोललो.
थांबायचं?
तर त्याच्या अनुषंगाने एक म्हणजे पुढचा प्रश्न होता, परंतु मला असं वाटतं की तो आपण उद्याला त्याची चर्चा करूया.
चालेल चालेल. आज सोहळा त्या अर्थानं सोलापूर जिल्ह्यात प्रविष्ट होतोय.
आज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश होतोय.
धरमपुरीच्या ओढ्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, प्रतिनिधी, शासकीय प्रतिनिधी, कलेक्टर असतात.
हो. होय. हो.
हे सोहळ्याचं स्वागत करतात, पूजा करतात आणि सोहळ्याला सन्मानानंच जिल्ह्यात आणतात. म्हणजे प्रशासकीय दृष्ट्या हँडओव्हर जे असतं पोझिशन सोहळ्याचं पोलिसाकडून इकडे येणं, अशाही पद्धतीने ते उत्सव असा साजरा होतं.
म्हणजे सातारा हँडओव्हर होते ते झालं, इकडे येणं. हो. आपणही साधुबुवांच्या स्मृतीला वंदन करून आज थांबूया.
वंदन करूया.
धन्यवाद.
जय हरी.